हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण खूप छान असा भुट्टा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक कुंदन घेतलेला आहे, 3 पाईप्स घेतलेले आहेत कट पाईप्स. तर त्याच्यानंतर मी घेतलेले आहेत सिक्वेन्स आणि शुगर बीट्स. हे मटेरियल लागणार आहे आपल्याला भुट्टा बनवण्यासाठी. मी इथं कुंदनला चिपकून घेतलेला आहे B7000 ग्लोने आणि निडलमध्ये मी शुगर बीट्स लोड करून घेतलेले आहेत. धागावरती घेऊन दोन दोन शुगर बीट्स त्याच्यामध्ये टाकत जायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता दोन दोनच टाकणार आहे मी, ज्या करून आपल्या वर्क छान दिसतो, गॅप राहत नाही आहे त्याच्यामध्ये, व्यवस्थित शुगर बीट्स बसतात दोन दोन टाकल्याच्या नंतर. तर इथं आपण चौकून कुंदनला शुगर बीट्स टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण असा भुट्टा बनवा, खूप सुंदर दिसतो हा भुट्टा. ब्लाऊजच्या बॅक साईडला जे आपण गळ्याला डिझाईन बनवतो त्याच्या साईडला पण आपण जेव्हा शुगर बीट्सची आणि याची 2 mm जो मोती असतात त्याची पण आपण जेव्हा लाईन देतो त्याच्या साईडने हे बुट्टे खूप सुंदर दिसतात. तुम्ही पण ट्राय करा. आपलं बेसिक चालू असल्यामुळे मी भुट्टा डिझाईनच शिकवत आहे तुम्हाला, कारण हे खूप जरुरी आहे आपल्यासाठी की जेव्हा भुट्टा डिझाईन शिकवू तेव्हा तुम्ही कुठलेही भुट्टे बनवू शकता. त्याच्यासाठी मी तुम्हाला कुंदन भुट्टा शिकवत आहे. इथं मी धागा कट करत नाही आहे, धाग्याला तसाच मी खालती घेऊन जाते. बघू शकता तुम्ही, कट करायची गरज नाही आहे. कुंदनच्या साईडनी एक एक टीच टाकत मी धाग्याला खालच्या साईडला घेऊन जात आहे. धागा दिसत नाही आहे बिलकुल याच्यामध्ये आणि व्यवस्थित कुंदनचा बुट्टा बनतो. इथं आपण कट पाईप लोड करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, कट पाईप लोड करून घेतलेले आहेत आपण आणि धागा वरती काढून आपण वरच्या साईडला डबल टिच देणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण एक एक कट बीट्स जे लॉंग पाईप असतात ते टाकणार आहोत. आपण इथं कट बीट्स जे लांबवाले पाईप असतात ते घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्याकडे जर छोटे कट बीट्स असले तर तुम्ही याच्यामध्ये 2 टाकू शकता, 2 त्याच्यामध्ये टाका, कारण हे माझ्याकडे लांब होते त्याच्यामुळे हेच घेतलेले आहेत. हे खूप छान दिसतात. इथं मी मधल्या साईडला पण एक कट पाईप टाकत आहे, ज्या करून आपल्या भुट्ट्याला खूप छान लुक येतो. तुम्ही बघू शकता खूप छान दिसतो हा भुट्टा.
इथं आपला भुट्टा तयार होत आहे आणि इथं मी नॉट देत आहे, ज्याकरून धागा नाही निघणार आहे. तुम्हाला कसा वाटला भुट्टा तेच नक्की सांगा. Thank you.